साडेपाच सहा वाजता झाला दादा, काय सांगायचं, आम्ही उठायचं टायमिंग.
कुठं आता आता ही
बकरी घेते बस.
वरती बसा नाही का इथं शेजारी,
इथं वाड्यातच बसले ते सगळे?
हे काय इथे?
इथं वरती वाडा लावलाय तुम्ही?
तिथून आणलं जरा. हा, वाडा लावला वरती.
हम्म.
त्यांनी सगळंच नेलं असतं, पण त्या काय झालं, कुत्री त्याला नंतर सावध झाल्यावरती मग कुत्री त्याला जमून देणार ना, त्याला
बेट बीट दाबल्यावर शावत झालं थोडंसं असं.
हम्म.
जेवढं थोडं जेवढं खायला मिळेल तेवढं त्यांनी खाल्लं आणि बाकीचं पळ काढला त्याने थोडासा.
हा, बेट बीट दाबलाय कुठे करून
आणि आम्ही
हां, हां.
जाते.
साडेपाच वाजता उठलो होतो, पण काय आलं, आमच्या आम्ही कामाच्या गडबडीमध्ये बाकी दुसऱ्या का गडबडीत होतो आणि याला कुठून उडी मारली त्याने, जाळीवरून उडी मारल्यामुळं बाहेर आला, तसंच जनावरांना संधी मिळाली, तसंच त्यांनी पळावलं त्याला.
हम्म.
आणि मग आम्हाला नंतर पळावल्याच्या नंतर कुत्री पळायला लागली म्हणून आम्ही सावध झालो थोडंसं, तर
हम्म.
बघू करतो पर खाली आणला ना.
बघत होतो तोपर्यंत त्यांनी कार्यक्रम करून गेला बघ सगळं.
काय दष्टपुष्ट दिसतो, एकदम मोठा होता, म्हणजे बोकडच आहे ना का शेळी?
नाही, बोकड आहे बोकड.
हा के मेंढ्यात मोठा होता.
हा ना.
मग काय.
कितीचा असणार आता अंदाजे? बराच दष्टपुष्ट मोठा.
ते पंचेचाळीस हजार रुपयाला विकत आणला होता दादा बियाण्यासाठी,
पंचेचाळीस दहा
पंचेचाळीस हजाराला?
पंचेचाळीस हजाराचा बिया.
म्हणजे असं मीटिंग करण्यासाठी थोडक्यात बुवा. हम्म.
हा नाही, काय होतं ते आपलं बियाण्यासाठी होतं, पाहिजे होतं आपल्याला, तेव्हा मग आपण आणलं होतं.
हम्म. हम्म.
मला फोन नाही.
किती दिवस झाले आणून?
आणून त्याला दोन महिने झाले होते फक्त.
दोन दोन अडीच महिन्यातच.
हा, अडीच महिने नाही झाले, तर दोन सव्वा दोन महिने झालेत फक्त.
हम्म, हम्म, हम्म.
लय अवघड परिस्थिती झाली, काय सांगायचं आहे ते बरे.
Tantamukti identified by Truecaller.
आता बियाणे हो केलंय ना,
केलाय का फोन त्या वन विभागाला? कोणाला केला होता?
काय त्यांचं नाव आहे काय कळा ना. ती इथे आता एक पाच मिनिटात येतं म्हणले.
हम्म. येतो म्हटलं काय?
हो आले तिथं राजू घाटीलच्या जवळपास आले.
हम्म, हम्म.
अशी दिवसा दिवसा धरलं आपण तर आम्ही म्हणतो मोर जाऊ दे, गेले गेले नेलं तर कुठं प्रवास नाही तर काय करणार आपण?
आणि इथं लई अवघड परिस्थिती झाली बरं का दादा.
हं, हम्म, हम्म.
इथं दिवसा सुद्धा दोन दोन तीन तीन वाघ समोर दिसत आहेत. आता ह्या माणसांनी बघितल्यात काल.
आता तुम्ही असं रानावनात राहता मोकळ्या माळावर, तुम्हाला अनुभव असेल ना? बिब-
अनुभव मस्त आहे सगळ्या गोष्टीचा.
अनुभव मस्त आहे, पण आता काय करणार आहे शेवटी.
नाही ना, म्हणजे बिबट्या किती प्रमाणात येतो बुवा आता इथं बळवाडीमध्ये किंवा
लई लई बळवाडीत आणि पांगरी मात्याच्या शिवारामध्ये आहे ना
अहो लई उसाकडला जाऊ दे, कुठं झाला गेल्याशिवाय राहतो नाही.
हम्म.
जवळजवळ दोनशे बिबटे असतील, दोनशेच्या जवळपास म्हणायचं बुवा, एवढे बिबटे असतील इथं.
हा ना.
लय अवघड परिस्थिती इथं अशी झाली ना, जगणं संध्याकाळचं लघवी करायला जायचं म्हणलं तरी अवघड परिस्थिती झाली,
म्हणजे आता
हा, एवढं बेकार झालं.
म्हणजे आता धनगर बांधव सुद्धा भीतीचे आहे खाली इथं काय मग.
एवढी बेकार परिस्थिती झाली इथं. हा, लय अवघड परिस्थिती झाली
हम्म.
इथं. पहिलं कालावधी वेगळा होता ना, आता वेगळा झालाय.
हम्म.
आता
चालतं चालतं हाला करू शकतो नाही.
किती वर्षापासून तुम्ही इकडे वाडे आणता?
मी जवळजवळ वीस वर्षापासून इथेच आहे.
काय या अगोदरचा अनुभव, आताचा अनुभव?
नाही, पहिला नव्हता एवढं बिबट्याचं वा वातावरण नव्हतं एवढं,
तरच होत नव्हतं एवढा, मग त्याच्यामुळे काय वाटत एका अर्ध गेलं तर आम्ही
हम्म.
पण आता थोडंसं वातावरण वाढलं जास्त.
पण कधी काही हे करतो, त्रास देतो.
हॅलो,
हम्म. महाराज, खरं तर आता आपण ते दाखवू शकत नाही, कारण ते रक्त वगैरे आहे सगळं त्याला.
वाडा इकडे खाली या ना, डायरेक्ट आहे ना तू
वास पण खूप येतोय थोडं जरा इकडे चला.
राजू घाटेलपासून डांबराने डायरेक्ट ये, आणि डांबराने आला का तिथं नाही का आपल्या याचा एक बंगला आहे, त्या बंगल्यापासून थोडा कच्च्या रस्त्याने इकडे वळलं खाली नाही ते आपल्या
काल अं, साहेब नमस्कार.
इथं पांगरी मातेवरून फोन आला का तुम्हाला धनगर बांधवांचा?
अं, नाही आला का हो?
याचा आपल्या नाही का पाटलाचं
साहेब, वन खात्याला ते सकाळपासून पाचारण करतायत. त्यांचं जे ब्रीडसाठी जो काय त्याला म्हणतात, मेंढी
हा जाऊ.
हा.
मेंढा म्हणतात, तो रात्री त्याच्यावर अटॅक झाला बिबट्याचा आणि तो खाल्ला गेला. त्याची कमीत कमी त्यांनी दोन महिन्यापूर्वी पंचेचाळीस हजार रुपयाला आणलेला आहे.
हॅलो,
अरे बापरे, बर बर.
तिथं हल्ला झाला आहे. बल्लाळवाडीत रात्री आम्ही दोन वाजेपर्यंत तुमचे काही वनपाल होते, दोन वाजेपर्यंत पाहतोय सगळं.
आमचं पोरग आलेलं आहे तिथं बघा ना.
तिकडं पण एक हल्ला झाला, इथं पांगरी मातेवर पण हल्ला झाला. परत आपले जे शेळे फार्म आहे का तिथं पण रात्री एका शेजाऱ्याची तीन बकऱ्याची पिल्लं खाल्ली.
ऐका ना, माझं पोरग आहे तिथं आलेलं, तुम्हाला घ्यायला आलेलं आहे. पोरग आलेलं आहे तुम्हाला घ्यायला तिथं. ते बघा बघा त्याच्या ब- नाही का
अच्छा अच्छा, बर.
तेव्हा असा प्रकार घडला. तर इथं अजून कोणी, अहो कोणाला फोन केला तुम्ही?
गळ्यामध्ये शाल वगैरे. तेच बोलते धरा
नाही, मला नाही आला
आणा इकडं,
त्यांचं.
महाराज फोन, मी आला असेल
आणा. एक मिनिट एक मिनिट बरं का सर.
एक मिनिट हा.
स्वरूपला वगैरे गेला असेल किंवा.
कोण बोलतोय? आपलं नाव काय? हॅलो,
हॅलो,
कोण बोलतोय?
मी बैचे बोलतोय, पनपाल.
रेंगडे साहेब, तुम्हाला फोन सकाळपासून करतात ते मेंढरावाले.
हो, मी जेव्हा मला फोन आला ना तेव्हा मी लगेच निघालेलो आहे.
हां
मला मुकणे साहेबांनी मला सांगितलं आणि मला त्यांनी सांगितल्यानंतर लगेच मी निघालेलो आहे.
हां, या या तुम्ही या लवकर इथं.
राजू खाट्याला पोरग न्यायला आले म्हणा तो.
राजू गोट
रोडवरतीच आहे, गाडीवरतीच आहे, राजूपासून मी उजव्या साईडला पण आलोय.
हो, या या,
मी तेच म्हटलं का कुठपर्यंत यायचंय म्हणून, कुठे यायचंय.
ओके ओके या,
ठाण्याला फोन लावून.
हा हा, आहेत महाराज.
चालते सर.
Okay okay okay.
Maharaj, ते हॉटस्पॉट होत चाललाय बल्लाळवाडी.
साहेब हॉटस्पॉट म्हणजे दहा तारखेपासून,
जनावर झाले ते.
हम्म.
हॅलो,
दहा तीन पासून आजपर्यंत दररोज दोन दोन तीन तीन हल्ले चालू आहेत. हॉटस्पॉट झालाय बल्लाळवाडी.
अहो डाबरीन पुढे नका जाऊ, राजापासून ती नका रस्ते बोलतोय डाबरी.
आणि भीती वाटते साहेब का बाबा आता हे जनावरं चाललंय, हे विघ्न जनावर चाललंय, उद्या माणसं येऊ शकतं.
येऊ शकतो ना.
काल आहे ना, काल साहेब जर चुकून सर्व ग्रामस्थ गोळा जर झाले नसते तर शंभर टक्के काल आहे ना ते मा जे कामगार होते त्यांच्यावर हल्ला झाला असता.
आता काल ऊसामध्ये चार बिबटे दडल्याची माहिती होती किंवा आवाज येत होता.
हो,
आता तिथं काय परिस्थिती आहे? म्हणजे बिबट निघालीत बाहेर की अजून आतमध्ये आहे?
आता तिथं काल जे जो प्रकार घडला, तुम्ही तुम्हाला फोन केला होता मी, तर तो प्रकार सकाळी आज अकरा वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत बिबटे एकाच जागेवर आहे साहेब.
हम्म. हम्म.
ते मीटिंग पिरियडमध्ये आहेत आणि ते एवढे ते करतात, फायटिंग करतात, तर आजूबाजूला वस्ती आहे साहेब सगळी, पाच पन्नास घरांची वस्ती आहे.
हम्म. हम्म. म्हणजे तिथं दोन नर आहेत का तिथं?
दोन नर तसं नाही आहे साहेब, एक मादी आहे, एक नर आहे आणि तिला दोन पिल्लं आहेत आणि ती पिल्लं पण खूप मोठाली आहेत.
हम्म. हम्म. बर. हम्म. अच्छा, म्हणजे त्यांच्यामध्ये फाईट चालू आहे.
फाईट चालू आहे आता, असा प्रकार.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दिवसा ढवळ्या चालू झालो. आतापर्यंत आपण म्हणायचं की बाबा रात्रीचे बिबटे निघतात, असं काही नाही राहिलेलं.
हम्म.
बिबटे आता आहे ना खूप म्हणजे मजबूत झाले, त्यांना दिवस आणि रात्र काही समजत नाही आता. आणि दुसरा विषय साहेब, लो आता वन खात्याला म्हणतात खाली बसू नका. काल बघितलं मोटरसायकल हल्ला झालेला, तेव्हा बिबट्याचा प्रश्न खूप तालुक्यासाठी गहन होत चाललेला आहे.
ऐरणीवर आलाय तो.
हां, आता मला आहे ना साहेब, मला माहिती आहे का मी पाहिलेला जो प्रसंग आहे, आता मला दहा तारीख सुद्धा पाहूशी वाटत नाही.
हम्म.
दहा तारखेला आपण हे करू ते करू, त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की आताच काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे.
हा, तुम्ही इशारा दिला होता त्यांना.
हो, पण त्याच्यामध्ये वा- वा- वाढत चालले ना.
तर साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते
जुन्नर तालुक्यात आता बिबट्याचे हल्ले इतके वाढलेत की आता दिवसा देखील हल्ला व्हायला लागलेत.
साहेब. मी आता
आता ह्या मेंढपालांचं ह्याने जे ब्रीडसाठी आणलं होतं खरं तर पंचेचाळीस हजाराला दोन वर दोन महिन्यापूर्वीच आणला होता आणि आज अं, वाघाने खाऊन टाकला.
हां हां
म्हणजे किती नुकसान आहे त्यांचं.
प्रथमतः तू पत्रकार साहेब, तुम्ही या ठिकाणी आलाय, योग्य आपले सुधीर भाऊ आहेत. सर्वांना प्रथमतः या ठिकाणी जय शिवराय करतो, कारण छत्रपतीच्या भूमीत आम्ही जन्माला आले आलेलो आहोत. आम्ही आता पाठीमागं हटणार नाही. अनेक का आंदोलनं या ठिकाणी झाली. मी सहा महिन्यापूर्वी पण सुधीर महाराज तुम्हाला माहिती आहे व
बरोबर
हॅलो
तुम्हाला पण माहिती आहे मोरे साहेब, कुरण फाट्यावरती आंदोलन केलं होतं.
हम्म.
यांच्या ज्यावेळेस बकऱ्या शेळ्या त्या ठिकाणी वाघाने नेले, आता एक सात आठ दिवसापूर्वी
साहेब आले नाही ठेव देऊ.
दोनदा हल्ला झाला त्यांच्या फार्मवर.
दोनदा हल्ला झाला, पाठीमागच्या वेळेस झाला. मी सात आठ दिवसापूर्वीच मी गोलप महाराजांच्या त्या ठिकाणी भेट घेतली.
काळू तिथं झालं ते साहेब आलाय कोणतरी त्याला घेऊन ये.
तालुक्यामध्ये आहे ना कोणी म्हणजे प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या स्वार्थासाठी
जा लवकर.
त्याला काय
रस्त्याला भेटायला इथं बरा की पैसे आला इथं.
काहीतरी पाहतोय, परंतु महाराजांना त्या ठिकाणी खरं तर आधार देण्याची गरज होती.
चल आपण दोघं जा लवकर.
हम्म.
कोणी त्या ठिकाणी आलं मला माहीत नाही, परंतु मी त्या ठिकाणी त्यांना विचारायला लागलं असतं.
नाही आलं ते साहेब,
मी त्या ठिकाणी गेलो, त्यांना त्या ठिकाणी आधार दिला. म्हटलं महाराज आपण हे हटायचं नाही. तर मी पाहिलं त्यांनी आज त्यांना ते जे ब्रीड आहे त्यांनी त्यांच्या उपजीविकेसाठी ते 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 केलं होतं.
आणलं होतं बरोबर.
ते शेळ्या बोकड आणले, आज त्यांचे दहा ते वीस शेळ्या त्यांच्या त्या ठिकाणी दहा बारा शेळ्या गेल्या, त्या आणल्या होत्या चाळीस चाळीस हजार त्याची जवळजवळ किंमत होती.
एकच मिनिट थांबा, तिथं माणूस पाठवलाय. हा तिथंच थांबा, तिथंच थांबा, तिथंच तिथंच थांबा, पोरं आले दोन.
आता वन खातं त्याला देते फक्त दहा हजार रुपये. एक जर मेंढी शेळी जर गेली तर दहा हजार रुपये, म्हणजे त्यांचं नुकसान किती आहे, एका याला तीस हजार रुपये नुकसान आहे. आणि ह्या सगळ्याला कंटाळून त्या ठिकाणी काय केलंय त्यांनी, तो बंद करायचा निर्णय घेतलाय, सगळं विकून टाकलं.
केलं पण साहेब, सगळे विकून टाकलं, सगळे विकून टाकलं.
मी त्या दिवशी त्यांना सांगितलं होतं साहेब थोडं
म्हणजे बिबट आलेला वैतागून तुम्ही तुमचा फार्म बंद केला.
वैका वैतागून साहेब फार्म पूर्ण बंद केला, कमीत कमी पंधरा
काय करायचं
तुम्ही सांगा, आज आज या माणसावरती लाखो रुपयाचं कर्ज आहे, कुठल्या याने भरणार ते कर्ज?
लाख रुपये खर्च करून.
तुम्ही मला सांगा ना.
जनावर.
महाराज हटायचं नाही, तुमच्यावरती जे कर्ज जे असेल, कोणी जर तुमच्याकडे जर त्या ठिकाणी वसुलेलं जर आला तर सरळ त्या ठिकाणी जे वन विभाग आहे ना त्याला आपण त्या ठिकाणी जबाबदार धरायचे.
नाही नाही
यांच्या बेदखलपणामुळे आपल्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
बरोबर बरोबर आहे.
तुम्हाला सांगतो खरं तर हे सरकार आहे ना निर्दयी सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे, याला कुठलीही दयामाया नाहीये. आता मी आता हे सगळे जे काही निवेदन होतं ना ती तुम्हाला सगळे मी आठ दिवसापूर्वी जे बघा हे सन्माननीय जिल्हाधिकारी सो अर्जदार कोण आहे, सचिन लक्ष्मण थोरवे.
सचिन
विषय काय आहे, जुन्नर तालुक्यातील वाढत्या बिबट संख्या कमी करणे. तारीख किती आहे याच्यावरती पहा तुम्ही, तेरा तीन आहे.
हम्म.
स्वतः हे बघा इथं पण म्हटलंय, काय म्हटलंय, समक्ष सो त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांना त्या ठिकाणी ते निवेदन दिले.
हम्म.
अनेक या ठिकाणी आहे ना बिबट्याची आसन तर शेतकऱ्यांच्या
कुठे जाऊन
इथं बरं का चा- कांदे चांगली चालेल.
पीक विमा आसन किंवा आता जे अधिवेशन चालू होतं, अधिवेशन काळामध्ये आमदारांनी त्या ठिकाणी आपले जे काय आहे बिबट्यांची संख्या
नंबर घेऊ जरा, एक मिनिट नंबर.
ठीक आहे, आता शेतकरी संघटना म्हणून बुवा शेतकऱ्यांसाठी तुम्ही आता इथून पुढे काय पाऊल उचलणार आहात?
इथून पुढे नाही, आत्ता लगेच
मोठी गाड्या पैसे लावून बघा ना.
हम्म.
महाराज या ठिकाणी पिंजरा कुठं लावलेला आहे बल्लाळवाडी मधला, आता लगेच त्या ठिकाणी जाऊन ये ना, लगेच त्या ठिकाणी पिंजऱ्यामध्ये बसून लगेच त्या ठिकाणी उपोषणाला
इथं बल्लावडीमध्ये
हॅलो,
सुरुवात. जोपर्यंत महाराष्ट्राचे जे वनमंत्री आहेत गणेशजी नाईक, तो जेपर्यंत या ठिकाणी दखल घेत नाही, वन विभाग जोपर्यंत दखल घेत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी उठणार नाही.
तुम्ही कुठल्या बारा हो? तुम्ही राजापासून सरळ प- ते क- कच्चा डांबरी त्या डांबरीने आले का? मी
छत्रपती
अहो पण तिथं बाजूला चार बिबट आहे, तुमच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो.
काय म्हणतो, राजापासून येत नाही का सरळ रस्ता येतोय पुढं?
असून द्या, हे बघा तुम्हाला सांगतो, हा जो कायदा जो केलाय ना, माणसाने बिबट्यासाठी कायदा केलाय, बरोबर का नाही?
हा, राजापासून नाही का रस्ता येत खालचा येत डायरेक्ट?
का बिबट्याने माणसासाठी कायदा केलाय?
हा, देतो देतो रस्त्याने, देतो रस्त्याने.
बिबट्याने तर माणसासाठी कायदा नाही केला ना. बिबट जिंकलं जगला पाहिजे यासाठी माणसांनी त्या ठिकाणी कायदा केलाय. मग जर समजा त्यांना जर माणसंच जर मारावी जर असं जर वाटत असेल, आता रात्री तो ढवळे तर त्याच्यावरती चार ते पाच वेळा त्या ठिकाणी हल्ला झाला.
तुम्ही पुढे गेले वाटतं, थोडं मागे राहिला असतो. हो, आमच्या इकडं अलीकडे वाडा आहे, ते तुम्ही पुढच्या वाड्यामध्ये पुढे वाडा आहे का त्यांच्या जवळपास?
किती वेळा?
हम्म.
चार ते पाच वेळा हल्ला झालाय त्याच्यावरती, परंतु त्याच्यावरती कुठलाही उपाय होत नाहीये.
तुम्ही पाठीमागे आहे थोडंसं, पोरं पाठवल्यात, पण आता नेमकं तुम्ही पुढे गेले काय?
मी आम्ही काय आमची जी काय मागणी होती का तुम्ही बिबट संख्या कमी करण्यासाठी म जे अधिकारी आहेत, वन अधिकारी आहेत, वन मंत्री आहेत, यांनी ठोस काय उपाय केला?
आश्रम माहिती आहे का तुम्हाला? आश्रम, ते आश्रम पशी वाडा आहे.
महा जुन्नर तालुक्यातली बिबट संख्या कमी झाली नाही. त्यांना जर बिबट संख्या जर कमी करायचीच नाही तर त्यांनी आमचं स्थलांतर तालुक्यातील जे आहेत शेतकरी, आमचं स्थलांतर कुठं त्या ठिकाणी करा त्यांनी.
आपण आता पाहतो खरं तर बघा, यांनी इथं तांडा लावलाय, ह्या ट्रॅक्टर दिसतो इथं तांडा लावलाय, इथून त्या मेंढीला उचललं आणि इथं येऊन खालंय आणि कुठं लांब नेलं ना, इथं तो खात बसला.
ब बरोबर इथलं इथं
अगदी सा पहाटे साडेपाचची वेळ होती, म्हणजे बिबट सुद्धा आता घाबरत नाही थोडक्यात.
साहेब, आमचं आमचं तर कसं जर विचार केला तर आमचं एवढं अवघड परिस्थिती आहे.
बरोबर. आता
आमचे लेकरं बाळं उघड्यावरती, सगळं आख उघड्यावरती, काय आहे आमचे, आम्हाला काय सोल्युशन आहे सगळं याच्यावरती. आता हे महाराज साहेबांच्या शेळ्या अं, दहा फुटाच्या अंतरावरून अं, शेळ्यावरून खाली काढून खाल्ल्या त्यांनी, तर आमचं काय परिस्थिती?
वरतून खाले. हो
आमची पाच फूट सहा फूट जाळी, सहा फूट जाळीवरून जर आमचे तर कधी पण काय करू शकतो का नाही? आम्ही रात रात आमच्या डोळ्यात झोप नाही.
महाराज, बिबट पूर्वी लपन शोधायचा भक्ष्य खायला, पण आता पाहतोय आपण मळाव त्यांनी खाले आरामशीर, म्हणजे तो आता घाबरत नाही.
बर नाही नाही तो घाबरत नाही अजिबात.
हा,
ती बिबट्याची दहशत आहे.
अहो देखत घेऊन जातोय माझ्या तो.
आणि हे ना हे बिबट्याची संख्या कमी करण्यामध्ये वन विभाग अति शंभर टक्के त्या ठिकाणी फोल ठरलेला आहे. हे फक्त फक्त त्या ठिकाणी आहे ना आमची सम ही फक्त समजूत काढायचं काम करतात
मलमपट्टी मलमपट्टी
हा, बस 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 बस, एवढंच
का बा आम्ही त्या ठिकाणी येणार, आता आम्ही त्या ठिकाणी बसलो येणार, तुम्ही त्या ठिकाणी थांबा, आम्ही त्याच्यावरती उपाय करतो.
ना, काय नाही काय नाही,
पण काही नाही नाही फक्त नाही नाही ही फक्त वेळ मारून न्यायची,
दादा, फक्त काय आहे, समस्या सोडवायचं काम चाललंय, फक्त समस्याला फक्त हे करायचं, बस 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 बस,
एवढं वेळ मारून न्यायची बस, संपला विषय.
फक्त वेळ मारून न्यायची.
एवढंच काम आहे फक्त, बाकी काही नाही.
पण तुम्हाला सांगतो, आम्ही पण छत्रपतींचे मावळे आहेत. छत्रपतींनी दऱ्या खोऱ्यामध्ये राहून सुधीर भाऊ त्या ठिकाणी जनतेला न्याय दिलाय. स्वतः त्या ठिकाणी लढाईमध्ये ते उतरले, त्यांनी त्यांच्या जीवाची पर्वा केली नाही.
केली नाही, बरोबर.
हा, आम्ही पण परवा करणार नाही.
आम्ही सुद्धा छत्रपती, आम्ही आमच्या जीवाची पर्वा करणार नाही. आम्ही जीवा हा जीव
जीव गेला तरी बेहतर, काय हरकत
हा
गेला तर बेहतर.
नाही.
आम्हाला बिब- घरात तर गोळ्या त्यांनी बिबट्याला घालायला पाहिजे, पण ते बिबट्याला गोळ्या घालत नाही.
हा
त्यांची तयारी आमच्या आम्हाला गोळ्या घालायची, घालून द्या आम्हाला गोळ्या.
हा
शेतकऱ्याची कदर नाही त्यांना,
हा आमच्या हे
कदर
शेतकऱ्याची कदर नाही.
बघा, त्यांनी आमच्यावरती जर गोळ्या घातल्या ना तरी आम्ही काय हटणार नाही. घालायचे तर घालून द्या. आमचे जर एका जाण्याने जर बाकीचे जर हजारो शेतकरी या मामा तुम्ही सांगा, या वनपालन तुम्ही सांगा, हे मेंढरावाल्यांचं काय जीवन आहे तुम्ही सा- सांगा.
हा, बाकीचे हजारो हजारो जरी जर त्याच्यात सुखी होत असेल तर काय अडचण आहे? काय जीवन आहे आमचं, लय अवघड जीवन आहे आमचं.
हा तुम्ही सांगा, जर एक जर ते जर त्यांचे वीस एक अं, पंचवीस तीस हजाराचं नुकसान झालं, यांना भरपाई किती देणार?
हा,
दहा हजार रुपये. आणि ती कधी देणार? सहा महिन्यांनी.
पाच पाच वर्ष नाही, सहा महिने काय हे काहीच
तुम्ही सांगा आता
आमच्या पहिल्या पाच पाच वर्ष
नाही. हा ना,
गोल्फ मारा.
महाराज साहेबाला विचारा.
आपण हे आता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी
ठीक आहे, आता वन विभागाचे जे कोण कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलू, त्यानंतर आपण तिकडे जाऊयात.
बरोबर. हो, नक्की साहेब, नक्की.
ठीक.